आणि तू माझं पाठबळ निघून जातोस आणि मला तर राहून काय करायचे आहे? असा असणारा राम काय काय आठवण करून घेऊ लागला, आपली छाती बडून घेऊ लागला.
हाय बहुसाल कसला शिवणी कशा करीशी आम्ही दिनी पोट आपले बांधुनी फळे आणोनी मग देशी चरण क्षालन करीशी नित्य चरण म्हणून घाली लोटांगणी सवेच सावधाला म्हणे मी की भ्रांत झालो म्हणे क्रंदना लागोनी उठला.
असा असणार आहे राम प्रभू, असं असणारा दुःख व्यक्त करायला लागले आणि मला काय झालंय म्हणजे राग आला प्रभू रामचंद्राला.
म्हणे काय झाले येते?
हो.
कवन देईन सौमित्राते दमोनी सकल भूते लोक पायाते दमीना.
ना त्याला दमितो म्हणलं मी, त्याला कुठे गेले? पंचमहाभूताचा देह आहे आणि त्या भूताईला दमून माझ्या लक्ष्मणाला नेते कोण असं बोलायला लागले.
हाय प्रभा जमीन बाणागी सौमित्र शरीर उठी जवळ आगती ऋषी निश्चिती शोधिला पापर्ती त्यावर करणे काती हरी या पापाची हे जते दोन शोधित जवळ ते सते जवळ लक्ष्मणाचे अन्यथा महावीर प्रेत निषेध शोधित ते जाशी मने महाशून्य भरटिले प्राशीन सकल प्रपंचन तव लक्ष्मणाचा निज प्राण सोया पर आणून दे.
हो. काळ गुलाम रे गुलाम काळ करी तरी त्याला इथं दमून माझ्या लक्ष्मणाला मी घेऊन येतो, असं मला काहीतरी झालंय असं असताना प्रभू रामचंद्र बोलायला लागले.
आकाश घोटीन सगळे आकाश सौमित्राचे हृदय आकाश सावकाश जव होय.
हो. असणार आहे, म्या लक्ष्मणाला सावध करतो असं प्रभू रामचंद्र बोलायला लागले. बोला.
दमोनिया सकळ देव उडविन त्याची माव करती सौमित्रासी सावध ते लाघव करीना.
हा. यम, कुबेर, कोणत्याही वरुण दैवता आज असणार सगळ्या दैवता जर गुप्त व्हायला लागल्या लक्ष्मणाच्या शरीरातून, तरी इतक्याही दैवताला बांधून आणतो. आप, तेज, वायू, आकाश आहे ना, त्याला दमून इथं आणतो. माझ्या लक्ष्मणाला नेते कोण असं मी असताना बघतो, असं प्रभू रामचंद्र रागा येऊन बोलायला लागले.
पुंडलिक
वरदे हरी विठ्ठल.
आणि एक आहे, आपण जीवनामध्ये कर्तव्य करीत असताना भगवंताला आपली दया आली का आपले कार्य सक्सेस झालं. इथं प्रभूला भगवंताचे भगवान लक्ष्मणासाठी कनवाळू कृपाळू झाले आहेत. म्हणजे का जिभेचं दैवत खरट, तिखट, आंबट, गोड हे ओळखण्यासाठी ह्याचं दैवत वरुण आहे, ते वरुणाला दमन करतो असे रघुनंदन बोलू लागले.
वायुने मांडली घसघस, केला सौमित्र मंद स्पर्श, पिळोनी त्याचा प्राणांश, करीन सुप्रस सौमित्र.
वाऱ्यानं आमच्या बरोबर द्वंद्व दुश्मनगिरी केली आहे. सौमित्राचे काही इंद्रिय व्यवस्थित चालत नाहीत, त्याकरता त्या वाऱ्याला सुद्धा दमन करतो, वाऱ्याला दंड करतो. जोपर्यंत माझा लक्ष्मण व्यवस्थित चालणार नाही तोपर्यंत त्याला जिवंत सोडणार नाही. या दोन्ही भुजूच्या दैवत इंद्र आहे. आता इंद्रानं द्वंद्व दुश्मनगिरी माझ्या लक्ष्मणाबरोबर अथवा माझ्याबरोबर मांडलेली आहे. तर त्या इंद्राला, इंद्राचं तोंड ठेचतो. जोपर्यंत लक्ष्मणाच्या माझ्या भुजा व्यवस्थित कार्य करणार नाहीत तोपर्यंत त्याला जिवंत सोडणार नाही.
यम संचरे अधोगती, क्षीण केली शरीर शक्ती, त्यासी लावूनिया ख्याती, अक्षय निशिती सौमित्र करीन.
यमानं सुद्धा द्वंद्व दुश्मनगिरी माझ्याबरोबर पाडलेली आहे आणि माझ्या शरीरात
केला निरोध, खुंटला रती स्वानंद, आकंडानंद भरीन.
हे बोलणं फक्त श्रीरामचंद्रांना बरं, एरवी दुसऱ्याला बोलायचं मग नाही. म्हणजे का, तर ज्यांना त्यांना प्रत्येकाने ड्युटी व्यवस्थित केली पाहिजे. ड्युटी जर रांग केली तर त्याला पचातूत करण्याची ताकद फक्त भगवंतामध्ये आहे. ब्रह्मदेवानं आपला आपला धंदा नीट केला पाहिजे. त्यांना सुद्धा दुश्मनगिरी नीट मांडलेली आहे, त्याला सुद्धा मी जिवंत जगू देणार नाही असे रघुनंदन बोलू लागले.
केली उपेंद्र छळदोक्ती, गमनागमन शक्ती, त्यासी लावूनिया ख्याती, अक्षय निशिती सौमित्र करीन.
उपेंद्र वाहनानं गमनागमन बाया दैवत आहे वामन आहे. वामन आमच्या दोन दुसऱ्या देवाला द्वारपाळ केलाय. त्याला द्वारपाळ चंद्र झाला काळा, चंद्राला हा क्षयरोग लागलेला आहे, त्याचं ते रोगिष्ट आहे, तरी माझ्या बरोबर दुश्मनगिरी यांना चंद्र बोलले गेले. आता विचार करा, सगळ्या अवताराची मालिका भगवंताची आहे, पण रागाने
पूर्ण शोभना रघुनंदन अंतकांतक होऊन धनुष्यबाण सचिले.
लक्ष्मणासाठी एक आहे बरोबर. आणि एक सांगतो, रामायण हे आचरणात आणण्यासाठी आहे. आपल्या भावासाठी राम किती दुःखी झाले आणि आपल्या श्रीरामचंद्रासाठी लक्ष्मणाने काय काय कष्ट काढले. आम्ही सख्खे भाऊ असं आमचे भांडण काय आहे काय सांगाय वेळ नाही का, तर मर्यादाचं बंधन आहे.
मारीन राक्षस सकळ जाळीन हे जगती तळ.
400 माळी घातल्या तुळशीच्या या माळी पहिल्या सप्त्यात, आता फक्त 40 आहेत. किती आहेत आता? 40. व्यंकट तू का माळ काढलास रे? माझी माय धारजन नाही म्हणली जी. असो, आपल्याला टाइम कमी आहे, अर्धा पाऊण तास आपल्याला दिलेला आहे. शेवटचा अध्याय, शॉर्ट बट स्वीट. पहिल्या अध्यायामध्ये लक्ष्मणजींना शक्ती लागते, दुसऱ्या अध्यायामध्ये सुशील वैद्यराजाने औषधी सुचवतात आणि तिसऱ्या अध्यायामध्ये हनुमंतराय औषधी जाऊन परत येत असताना एका बाईचा उद्धार करतात आणि ती बाई सांगते की इथे जो बसलेला महाराज आहे तो डुप्लिकेट आहे, त्याला मारूनच तुम्ही वापस जा तर तुमचं काम होईल. चौथ्या अध्यायामध्ये काळनेमीला मारतात. वापस येत असताना भरतजीची भेट होती पाचव्या अध्यायामध्ये आणि सहाव्या अध्यायामध्ये भरतजी आणि हनुमंतरायाचा संवाद आहे. रामकथा गोड सांगतात सहाव्या अध्यायामध्ये. आता सातव्या अध्यायामध्ये मारुतराय का आला नाही याचं दुःख होते रामाला आणि रागही येतो सगळ्या जगाचा. माझ्या लक्ष्मणाला मारणारा काळ जो माझा नोकरदार आहे त्याने माझ्या लक्ष्मणाला मारतोच कसं बघतो, एका एकाला असा राग येतो. परंतु तिथे विभीषणजी आहेत, सुग्रीव राजा आहे, अंगद आहे, नळनीळ आहे, त्यांनी देवाचे पाय धरले, सांगितलं की देवा तुम्हाला जन्म द्यायचा अधिकार आहे, मारायचा अधिकार नाही. माईला जन्म द्यायचा अधिकार आहे, मारायचा अधिकार माईला नाही. हात पाय धरल्यानंतर राग शांत केला. शांत केल्यानंतर मग आता इथे दोघांचा संवाद आहे. कोणाकोणाचा? भक्ताचा देवाचा संवाद आहे, मित्रा मित्राचा संवाद आहे आणि राजा राजाचा संवाद आहे. अशा गोड कथा या ठिकाणी शेवटच्या अध्यायामध्ये आपण 15-20 मिनिटांमध्ये, जास्तीत जास्त अर्धा तासामध्ये वर्णन करूया. मी घरून निघालो त्या लक्ष्मणाला मारून उठवायला चालले होय.
काय म्हणाले ना, लक्ष्मणाला मारायला आणि उठवायला चालले होय. लक्ष्मणाला मारायची ताकद आहे आमच्यात? ज्याने मेरू पर्वत हलवलं आणि वेदाचे खंडन केले असा बदमाश रावण, त्याने लबाड बोलून लक्ष्मणाला मारलं. सुमित्रा सुता लागली शक्ती जेव्हा, धरी अकराळ विक्राळ रूप ते वैभव आहे स्वयंपाकाचं. तसं रामायणामधला माझा हनुमान कथेचं वैभव आहे मायबापानं, कथेचं वैभव. आता पहिल्या ओळीमध्ये काय म्हणतात ऐका.
बोला पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान रामचंद्र महाराज की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री राम प्रार्थिता वानरगण शरणागत विभीषण सृष्टीघाता कळवळून केले उपशमन क्रोधाचे.
आपल्या भक्त मंडळीचा आदर करून रामाने आपला राग शांत केलेला आहे.
अविकोनी मोहावेशी काय बोलत सुग्रीवाशी.
माकडं अस्वल विभीषण राजा सुग्रीव आहेत. सगळे टक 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 बघतायत कुणीकडे, मारुतरायाकडे, पण कुणी आलं नाही. एवढ्यामध्ये रामाने सुग्रीवाला जवळ बोलावलं. काय म्हणतो?
दीन परी दीन वचन दशरथ नंदन
बोलावले सुग्रीवाला. अतिशय उदास आहेत राम, पण आतून आतून कसे आहेत? अधीन आहेत. वरून जरी उदास असले पण आतून उदास नाहीत. अधीनपणे अधीन परी आहे का?
सुग्रीवा परीचे विनंती तू अवंचक मित्र कायाती तुझे उपकार
झालं का आता?
म्या वचनोक्ती बोलावे.
तो माझा मित्र आहेस. मित्र कसा असावा या दोघांच्या जोडीतून आपण शिकावं, यांना वाचावं. मित्र कसा असावा?
आता उठा की हो.
नाहीतर मैत्र केला
झोपायचं घरी जाऊन झोपा आता.
अंत
ओ मावशी उठा.
आपल्याला उपयोगाला येत नाही. कामा नये अंतकाळी.
बोलावे सर्वथा काय दाऊ तोंड जाऊ समजता उढावी शरणागता वचन वृद्धा.
अरे सुग्रीवा, आता मी तोंड लायकीचा राहिलो नाही आणि बिभीषणाला जी गादी देतो म्हणलो होतो ना, ते माझ्यानं आता होत नाही, म्हणून काय कर?
माझे अंतकाळीच्या वचन तुला घावे आपण सवे घेऊ दिवाण किष्किंधे गमन करावे.
म्हणून कळो येईल अंतकाळी, अंतकाळाच्या माझ्या वचनाकडे लक्ष.
सर्व घेईल जिवाळ्याची.
अजून एक काम करायचं, घराकडे जा. म्हणून बिभीषणाला मारण्याचा रावण प्रयत्न करीत त्याला झेड सुरक्षा देऊन घराकडे घेऊन जा. बिभीषणाला झेड सुरक्षा घेऊन तो गावाकडे निघून जा. राम बोलू लागलेले.
वृद्धा जल्पलो याशी संहारी रावणाशी अभिषेकीन विभीषणाशी निज गजेशी अति ओजा.
खोटं बोलतो. बोलाव तर तोलाव, नाहीतर बोलाव, नाहीतर बोलायच्या भानगडीत पडू.